सावधान. एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार होंगे? तयार. प्रतिज्ञा म्हणायच्या माझ्या पाठीमागे सगळ्यांनी. हा, बोलायचं नाही कोणी सुद्धा. सगळ्यांनी हात पुढे करा. टेबीमुक्त भारत. मी माझ्या देशातील टीबी दूरीकरणासाठी म्हणा
टीबी दूर करण्यासाठी
आणि जनतेमध्ये टीबी विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी
जागरूकता निर्माण करण्यासाठी
मी माझ्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करतो.
वचनबद्धतेचा पुनरुच्चार करतो.
टीबीने बाधित लोक
टीबीने बाधित लोक
आणि कुटुंबांना सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळतील
आणि कुटुंबांना सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळतील यासाठी
यासाठी मी वचनबद्ध राहील.
मी वचनबद्ध राहील.
मी हे देखील सुनिश्चित करतो
सुनिश्चित करतो
की ते लोक पुन्हा निरोगी आणि
पुन्हा निरोगी आणि
सन्मानपूर्ण जीवन जगू शकतील.
सन्मानपूर्ण जीवन जगू शकतील.
मी सत्यनिष्ठेने
मी सत्यनिष्ठेने
शपथ घेतो की
शपथ घेतो की
टीबीच्या उपचारांना
टीबीच्या उपचारांना
आणखी सुलभ करण्यासाठी
आणखी सुलभ करण्यासाठी माझ्या देशातील
माझ्या देशातील सर्व सरकारी संस्था,
सर्व सरकारी संस्था, लोकप्रतिनिधी आणि
लोकप्रतिनिधी आणि माझ्या भागधारकासोबत
माझ्या भागधारकासोबत मिळून काम करेन.
मिळून काम करेन. मी टेबीमुक्त भारत
मी टेबीमुक्त भारत
अभियान यशस्वी करण्यासाठी
अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन
सर्वतोपरी प्रयत्न करेन व टीबी पासून मुक्त करेल.
टीबी पासून मुक्त करेन.
मी भारताला टेबीमुक्त करण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी
मी भारताला टेबीमुक्त करण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी माझे सर्वतोपरी योगदान देईन.
माझे सर्वतोपरी योगदान देईन. टीबी हरेल देश जिंकेल.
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 धन्यवाद म्हणा.
केलंय.